नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti Agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन कंपनीचा चेनसॉ आपण आणलेला आहे. आता हा चेनसॉ का आपण आणलेला आहे त्याचं तुम्हाला कारण सांगतो. आता आपल्याकडे बऱ्याच कंपनीचा आपण चेनसॉ विकत आहे. आता त्यामध्ये सात हजारापासून चेनसॉ आहेत आपल्याकडे, सात हजार, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार. आता ह्या चेनसॉची किंमत जरा कॉस्टली आहे, परंतु क्वालिटी आहे. कारण हा चेनसॉ आपण का आणलाय किंवा ही कंपनी आपण का आणली, कारण काही कस्टमरांचं म्हणणं काय आहे की आम्हाला पैसे जास्त गेले तरी काय फरक पडत नाही, परंतु तुम्हाला आम्हाला ती क्वालिटी पाहिजे चांगली, म्हणजे ह्याला वॉरंटी जास्त पाहिजे किंवा त्या मटेरियलची क्वालिटी चांगली पाहिजे किंवा त्याचं स्पेअर तर आपल्याकडे प्रत्येक आपण जी वस्तू विकतो त्याचं सर्व स्पेअर आपल्याकडे मिळतातच, परंतु त्या स्पेअरची जी क्वालिटी आहे म्हणजे त्याचा आता समजा एखादा चेनसॉ तुम्हाला चार ते पाच वर्ष चालत असेल तर हा चेनसॉ तुम्हाला दहा वर्ष चालावा, म्हणजे जेणेकरून डबल त्याचं चालावा, यासाठी आपण हा चेनसॉ आणलेला आहे. आता ह्या कंपनीचं नाव आहे Bonhoeffer म्हणून. Bonhoeffer ह्या कंपनीचा हा चेनसॉ आहे. आणि महत्वाची सगळ्यात एक नंबर ह्याची गोष्ट काय आहे, कारण आपण का आणलाय तो, कारण ह्याची पहिली गोष्ट ह्याची क्वालिटी सगळ्यात एक नंबर आहे, क्वालिटी जबरदस्त दिलेली आहे. आणि ह्याला सगळ्यात महत्वाचं पंधरा महिन्याची वॉरंटी दिलेली आहे कंपनीने. तुम्हाला ह्याचं वॉरंटी कार्ड सुद्धा येतं, तुम्हाला वॉरंटी कार्ड दाखवतो. हे बघा, हे त्यांनी वॉरंटी कार्ड आणि पुस्तक दिलेलं आहे. हे पुस्तक आहे आणि हे वॉरंटी कार्ड आहे, हे वॉरंटी कार्ड दिलेलं आहे. आणि याच्यावर सुद्धा सगळीकडे तुम्हाला लेखी आलेले असते की पंधरा मंथ्स, फिफ्टीन मंथ्स वॉरंटी, आणि ह्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे त्याची. आता कारण विषय काय आहे, आता बऱ्याच बाजारामध्ये बऱ्याच कंपन्या आहेत. आता सर्वसाधारण नव्वद टक्के कंपन्यांची सगळ्यांची वॉरंटी गॅरंटी ही सहा महिने असते फक्त. आता सहा महिन्यामध्ये मशीनला काय होत नसते, परंतु सहा महिन्यानंतर जेणेकरून जास्त प्रॉब्लेम सुरुवात होतात. मग त्यासाठी ही कंपनी कशी आहे, एकमेव कंपनी आहे तुम्हाला पंधरा महिन्याची वॉरंटी देते. पंधरा महिने म्हणजे जवळपास दीड वर्ष, दीड वर्ष कोणतीच कंपनी चॅन्सवाला वगैरे किंवा आपलं ब्रशेडर असतील त्याला कोणतीच कंपनी एवढी गॅरंटी वॉरंटी देत नाही. तर ह्या कंपनीने दिलेलं आहे. आणि ह्याचं तुम्ही बघू शकता, ह्याची जी क्वालिटी आहे ही क्वालिटी सर्व मशीनपेक्षा सगळ्यात एक नंबर ही क्वालिटी आहे. यामध्ये आपण अठरा इंची आणि वीस इंची दोन चेनसॉ आणलेत. आता हे चेनसॉ म्हणजे जास्त मागणी ह्या अठरा इंची आणि वीस इंचीचीच असते, मग त्यासाठी आम्ही हे दोन चेनसॉ मागवलेले आहेत. ह्याला त्याची चेन चेन असू द्यात किंवा प्रत्येक जो पार्ट आहे हा प्रत्येक पार्ट त्यांनी स्वतः कंपनीचा दिलेला आहे. म्हणजे असं नाही की बाबा चेन दुसऱ्याची हे दुसऱ्याचं, असं काय नाही, प्रत्येक पार्ट हा स्वतः कंपनीने बनवलेला आहे. आणि ही कंपनी इंडियामध्ये आहे, तुम्हाला सर्व दाखवतो मी मटेरियल.
आता यामध्ये तुम्ही बघू शकताय हा वीस इंचीचा बॉक्स आहे आणि तो अठरा इंचीचा बॉक्स आहे. आता यामध्ये हा एच पीचं हे मशीन आहे, तीन मध्ये देतोय. हे कॅपॅसिटी ह्याची साडेपाचशे मिली, म्हणजे साडेपाचशे मिली यामध्ये पेट्रोल बसतंय. आणि engine oil engine oil maximum ह्याचं रिव्हॉल्युशन म्हणजे ह्याचं स्पीड जे आहे ह्या चेन फिरण्याचं, या चेन फिरण्याचं स्पीड हे जे बारा हजार पाचशे पर मिनिट, म्हणजे एका मिनिटामध्ये बारा हजार पाचशे वेळा ही चेन फिरत असते. म्हणजे हे जे स्पीड सुद्धा सगळ्यात जास्त आहे. साधारण आपल्या बाकीच्या चेनसॉचं स्पीड असतं सात हजार आठ हजार असं स्पीड असतं, याचं बारा हजार पाचशे पर मिनिटाला याचं स्पीड आहे. आणि पूर्ण हेवीमध्ये असल्यामुळं त्याला मेंटेनन्स येत नाही. अजून तुम्हाला हे बघू शकताय तुम्ही ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग कुठं होत आहे. हे बघा, हरियाणा खेडा गुजरात, गुजरातमध्ये ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग होतं. आणि ह्याची किंमत तुम्ही बघू शकताय, ह्याची एम आर पी आहे एकोणचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये. ह्याची किंमत एकोणचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये आहे, परंतु आपण ऑफर प्राइस लावलेले आहे. पूर्ण दोन्ही सुद्धा चेनसॉसाठी आपण ऑफर प्राइस लावलेले आहे. आता जो हा वीस इंच आहे, हा वीस इंची त्यातला आहे आणि हा अठरा इंची आहे. आता हा जर तुम्ही अठरा इंची घेतला, आता अठरा इंचीची सुद्धा किंमत त्याच्यावर बॉक्स बॉक्सवर आहे एकोणतीस हजार रुपये आणि वीस इंचीची आहे एकोणचाळीस हजार रुपये, म्हणजे साधारण चाळीस हजार रुपये धरा, एकोणचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये. आता आपण ऑफरमध्ये काय केलंय, आपण नेहमी शेतकऱ्यांचं हितच बघत असतो, म्हणजे आमचं प्रॉफिट आपण जास्त काढत बसत नाही कधीच कोणत्याच गोष्टीमध्ये. पहिलं आपली गोष्ट शेवटपर्यंत असते की आपले कस्टमर कायमस्वरूपी खुश राहिले पाहिजेत आणि आमच्यासोबत कनेक्ट राहिले पाहिजेत, त्यासाठी आम्ही हे मशीन नवीन नवीन आणत असतोय. आता जर तुम्ही हा अठरा इंची जर घेतला चेनसॉ तर ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला ह्याचं एकोणतीस हजार रुपये किंमत आहे, पण ऑफर प्राइस मध्ये फक्त तुम्हाला चौदा हजार रुपयाला हा चेनसॉ मिळणार आहे आणि ह्याला पंधरा महिन्याची विथ गॅरंटी आहे. आता असं पण आपण घेताना आठ दहा हजार रुपयाचा चेनसॉ घेतो, त्यातच तुमचं तीन चार हजार रुपये वाढतात फक्त, पण तुम्हाला पंधरा महिन्यांची आणि ह्या क्वालिटीचा चेनसॉ तुम्हाला त्याच किमतीत आपण देणार आहे. आणि जर तुम्ही हा वीस इंची घेतला, आता वीस इंची ह्याची चाळीस हजार रुपये किंमत आहे, पण हा तुम्हाला फक्त आपण देणार आहे पंधरा हजार रुपयाला. म्हणजे एवढी किंमत कोणच तुम्हाला ह्या मशीनची किंमत देऊ शकत नाही. तुम्ही सगळीकडे चेकिंग जरी केलं, तुम्ही ऑनलाईन वगैरे आता मोबाईल असल्यामुळे लगेच कळतंय आपल्याला कुठल्या मशीनची किती किंमत आहे काय आहे, सगळं चेकिंग करायचं आणि नंतरच मशीन खरेदी करायचं. आता हा जो चान्स आहे चान्स आहे हा तुम्हाला वीस इंचीचा पंधरा हजार रुपयात फक्त फक्त देणार आहे आपण, आणि हा तुम्हाला चौदा हजार रुपयात देणार आहे असं टोटल. आणि हेवी म्हणजे आपलं म्हणणं एवढंच आहे की शेतकरी मित्रांना मानसिक त्रास झाला नाही पाहिजे, कारण प्रॉब्लेम आल्यानंतर जो मानसिक त्रास असतो तो मानसिक त्रास झाला नाही पाहिजे. आणि ह्याच व्हिडिओ सुद्धा आम्ही जोडणार आहे ह्या व्हिडिओ सोबत, जो हा चेनसॉ कसा चालतोय त्याचा व्हिडिओ सुद्धा जोडणार आहे, त्यामुळे तुम्हाला ह्याचं काम सुद्धा कळेल याचं काम कसं आहे. आता हा अठरा इंचीचा पण तुम्हाला एचपी वगैरे सांगतो.
ह्या अठरा एच पीचं बघू शकता तुम्ही, ह्याचं दोन एच पी मध्ये हे इंजिन आहे याचं आणि अठरा इंची मध्ये आहे. अं, ह्याचा फ्युल टँक कॅपॅसिटी आहे चारशे दहा मिली आणि ह्याचं इंजिन ऑइल म्हणजे इंजिन ऑइल ठेवण्याची जी कॅपॅसिटी आहे त्याची दोनशे चाळीस मिली आहे. आणि ह्याचा सुद्धा रिव्हॉल्युशन तुम्ही बघू शकताय जास्तच आहे, बारा हजार शंभर पर मिनिट, म्हणजे एका मिनिटामध्ये बारा हजार शंभर वेळा तो चेनसॉ फिरणार आहे. त्यामुळे काम ह्याचं चांगलं होतंय, त्यामुळे काय अडचण नाही, चालायला चांगली आहे कंपनी, स्पेअर पार्ट सगळे भेटतात आपल्याकडे, सर्व्हिस आहे. तुम्हाला काय अडचण आली तरी आपले कॉन्टॅक्ट आहेच सर्व मिस्त्रींचे. आणि आपल्याला कोणाला खरेदी करायचं असेल मशीन तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करा. माझा नंबर आहे आणि अजून दोन तीन नंबर आहेत, त्यातल्या कोणालाही फोन करा, तुम्हाला सगळी सविस्तर माहिती मिळेल. जर फोन नाही उचलला गेला, कदाचित कधी समोर कस्टमर वगैरे असेल आणि जर फोन नाहीच उचलला गेला तरी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, साधा मेसेज करा, तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय भेटेल आणि आपली सर्व्हिस टोटल सगळी तुम्हाला मिळणार आहे. तर कोणाला खरेदी करायचं असेल मशीन तर आपल्या चॅनेलला पहिल्यांदा Like करा, Share करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब केल्यामुळं काय होतं, तुम्हाला आपले व्हिडिओज कळतात की ऑफर नवीन आल्यानंतर आपल्याला तुम्हाला मेसेज येतो की आपला व्हिडिओ पडलाय म्हणून. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील, कारण भरपूर आपण पद्धतीच्या शेतकरी मित्रांसाठी लागणाऱ्या सर्व प्रकारचे आपण अवजार विकत असतोय. म्हणजे प्रत्येक तुम्हाला आपल्याकडे पाचशे रुपयापासून, पाचशेच नाही तर दोनशे रुपयापासून आपल्याकडे सर्व अवजार आहेत. पक्कड वगैरे म्हणा तुम्ही, ब्रश कटर म्हणा, पॉवर विडर म्हणा, ट्रॅक्टरचे सर्व अवजारे हे सगळं आपल्याकडे मिळतंय एकाच छताखाली. त्यामुळं आपले व्हिडिओज बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला Like करा, Share करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.